नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हेल्दी आणि टेस्टी मुरमुऱ्याचा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे 4 कप मुरमुरा घेतलेला आहे, स्वच्छ करून घेतलेला आहे. मुरमुरा हा चाळून घ्यायचा, म्हणजे त्यात काही कचरा वगैरे असेल तो निघून जाईल. तर चला सुरुवात करूया. आता ह्या मुरमुऱ्यामध्ये आपल्याला भरपूर सारं पाणी घालून घ्यायचं आहे. आता मुरमुरा हा भुसभुशीत असतो, पोकळ असतो, कुरकुरीत असतो. त्यासाठी आपल्याला बघा अशा पद्धतीने भिजवून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटे भिजवून घ्यायचा आणि त्यानंतर यामधलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि चाळणीमध्ये निथळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिटे आपण भिजवून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पटकन असा हा भिजला जातो आणि यातलं पाणी आपण निथळून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता इथे मी बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण निथळलेला मुरमुरा हा सगळा यामध्ये काढून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर इथे बघा एक मीडियम साईजचा कांदा मी कट करून घेतला, यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर 2 हिरवी मिरची कट केलेली, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, त्यानंतर अर्धा चमचा इथे तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करायचा आहे, मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, अगदी थोडासा चाट मसाला, पाव चमचा हळद आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. आणि त्यानंतरच यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे कुरकुरीत होण्यासाठी पाव कप तांदळाचं पीठ आणि खमंग होण्यासाठी अर्धा कप बेसन पीठ. आता हे सगळं आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मुरमुरा ओला आहे, त्या ओले पाण्यातच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. यावरती आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, त्यामुळे छान अशी बाइंडिंग येते. बघा अशा पद्धतीने आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. अगदी थोड्याशा पाण्याचा आपण शिंतोडा देऊन घेतलेला आहे आणि हे मिश्रण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. खूपही आपल्याला रगडून मळायचं नाही, अगदी हलक्या हाताने गोळा होईल इतपतच आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे.
तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि गोल गोल करून घ्यायचा. आता तुमच्याकडे आप्पे पॅन असेल, तुम्ही आप्पे पॅनमध्ये सुद्धा फ्राय करू शकता आणि तुमच्याकडे पॅन असेल तर ते पॅनमध्ये करण्यासाठी फक्त आपल्याला गोल करून प्रेस करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण गोल गोल हे वडे बनवून घेऊ. आता तुम्ही वडे म्हणू शकता किंवा नाश्तासुद्धा म्हणू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे बनवून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण हा नाश्ता बनवून घेतलेला आहे. आता आपण शॅलो फ्राय करणार आहे. तर शॅलो फ्राय करण्यासाठी इथे पॅनमध्ये मी फक्त छोटे 4 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला एक एक ठेवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपण भेळ खातो, सुकी भेळ, ओली भेळ, भेळेचे अनेक प्रकार खातो, मुरमुऱ्यांचे खातो, पण अशा पद्धतीचा आपण कधी नाश्ता बनवलाच नाही. तर ह्या पद्धतीचा नाश्ता तुम्ही एकदा नक्की बनवा, कारण मुलेसुद्धा आवडीने खातील. मधल्या भुकेच्या वेळेस मुलांना काही खायला नसतं, तर हा अगदी झटपट असा हा नाश्ता तयार होतो. हलका फुलका आहे. आता जे म्हातारे माणसं असतील, तोंडाला चव नसेल, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा पटकन नाश्ता तुम्ही बनवू शकता. तर दोन्ही बाजूनी आपण छान असे हे शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असा कुरकुरीत आपला हा नाश्ता शॅलो फ्राय करून झालेला आहे. अशा पद्धतीने बाकीचा राहिलेला सुद्धा आपण शॅलो फ्राय करून घेऊ. तर इथे आपला कुरकुरीत आणि टेस्टी पौष्टिक मुरमुऱ्याचा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय कुरकुरीत झालेला आहे. मुरमुरा कुठेही असा एकदम चिपचिपा झालेला नाही, एकदम कुरकुरीत असा नाश्ता आपला तयार झालेला आहे. आता हा नाश्ता तुम्ही असाही खाऊ शकता, चहाबरोबर खाऊ शकता किंवा सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. अप्रतिम चव लागते. तर ह्या सोप्या पद्धतीचा मुरमुऱ्याचा नाश्ता तुम्ही नक्की करून बघा. कधीच बनवला नसेल तर ही माझी रेसिपी बघून नक्की बनवा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.